चांदोरी पचखेडी रोडवर उपविभागीय अधिकाऱ्यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. रेती तस्करांचा पाठलाग करताना वाहन पलटी झाले. यात तिघे जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. भंडारा तालुक्यातील चांदोरी पचखेडी रोडवर नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता दरम्यान एक मोठी दुर्घटना घडली आहे. उपविभागीय अधिकारी माधुरी तिघे यांच्या शासकीय वाहनाचा रेती तस्करांचा पाठलाग पाठलाग करत असताना भीषण अपघात झाला. या अपघातात स्वतः माधुरी तिखे यांच्यासह तिघे जण जखमी झाले असून त्यांना तातडीने भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांना परिसरात सुरू असलेल्या अवैध रेती तस्करीची गुप्त माहिती मिळाली होती. यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी त्या पहाटे स्वतः शासकीय वाहनातून घटनास्थळाकडे निघाल्या होत्या. चांदोरी पचखेडी रोडवर रेती तस्करांचा पाठलाग सुरू असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि शासकीय गाडी पलटी झाली. यात उपविभागीय अधिकारी, वाहनचालक आणि अन्य एक जण असे तिघे जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून या अपघाताची आणि त्यामागील सर्व पैलूंची सखोल चौकशी सुरू आहे.